Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी रेडी होऊन स्टार्ट नाही केलं आहे ब्लॉगला, रेडी नंतर होणार आहे. हा बघा, इथे जीतू शौर्याला सांभाळतोय, शौर्याचा मामा काही काका नाही का. <laughs> आणि भारतीताई मस्तपैकी खारीचा पुडा घेऊन चहा खारी खाताय. म्हणून आपला अक्षू दादा मस्त रेडी होऊन इथे बसलाय. मी आता जरा वेळानंतर तयार होईल. आता सध्या तरी माझा लगेचच्या लगेच तयार होण्याचा मूड नाही आहे. आणि ह्या इथे सुनबाई मात्र आमच्या सकाळी सकाळी छान अशा मस्त रेडी होतात. हाय योगेश्वरी.
Hi.
Good morning.
Good morning.
<laughs> कशी खेळत इकडे बघ शौर्या, ए शौर्या, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय ग बाळा, काय ग बाळा, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय करते, काय करते शौर्या? बाई गो, शौर्याचा मोबाईल कुठे गेला, कुठे गेला शौर्याचा मोबाईल? शौर्याला सुद्धा मोबाईल लागतो. हे बघा, तयारी वगैरे करून बसली आणि भाऊजाईचा फोन येऊन गेला, जसं की रात्री बहिणीकडे येते. आणि आज मी बहिणीचाच ड्रेस घातला, कारण काल आम्ही महाराजांच्या मंदिरात गेलो आणि मग तसंच इकडेच आलो डायरेक्ट. तर मग तिचाच ड्रेस घातलेला आहे मी. आता जरा वेळात तिची तयारी झाली की आम्हाला मार्केटला जायचं आहे जरा, म्हणून मग भाऊजाईला सांगितलं की आम्ही मार्केटला जाऊ, मग तसंच येऊ तिकडे. असं किती वाजेपर्यंत येशील आता परत?
5 वाजेपर्यंत.
हो ना? आता काय तुझ्या फ्रेंडचं लग्न आहे का?
हो, यस.
आणि हा आहे आमचा मुलगा आकाश.
ऑल.
<laughs> तो आता फ्रेंडच्या लग्नाला निघाला आहे आणि 5 वाजेपर्यंत येशील का? ए, एवढं दिवसभर सोनू?
हो.
लग्न कधीच आहे?
दुपारचे ना.
हा का, बरं बरं. ती बघ, तिला कळलं तू चालला, बघ कशी रडते. पप्पा पप्पा चालले म्हणून तिला रडायला लागली ती.
हे बघ, हे बघ, आजी बघ.
हे बघा.
हाय कर सरांना.
<laughs> हाय शौर्या. हे बघा, ही या सोनूचा हा मोठा मुलगा आर्यन आणि ही छोटी मुलगी शौर्या. किती छान नाव आहे दोघांचे, क्यूट क्यूट बेबी. हे बघा, ताई हे छान तयार होत आहे आणि ही बांधणीची छान अशी साडी त्यांनी ऑनलाईन मागवलेली आहे. आर्यनने TV on केला आहे, परंतु तो त्याची सायकल रिपेअर करतोय इथे. आर्यन, चल बेटा, ते गाणं मगच राहिलं ना आपलं. हा म्हण.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? भिंडी का टोकरी में सो रहे थे. भिंडी ने लात मारी, रो रहे थे. मम्मी ने प्यार करा, हंस रहे थे. पापा ने पैसे दिए, नाच रहे थे.
भैया ने लड्डू दे खा रहे.
अरे वा, छान गाणं म्हटला. फक्त गाणं म्हणताना मस्तपैकी हात वारे पण केले, पण छान म्हटला हा बेटा, व्हेरी गुड, छान छान. आणि <laughs> गणपतीचं.
गणपती बाप्पाचं बोल.
एक तरी एक तरी एक तरी मोदकाना गणुल्या रे, बाप्पा गणुल्या रे.
आता माझी ताई आणि मी निघतोय मार्केटला जाण्यासाठी. ॲक्च्युली माझ्या बहिणीसाठी, म्हणजे जिचं कानाचं ऑपरेशन झालं, छोट्या बहिणींसाठी साड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही आता मार्केटमध्ये जात आहोत, साड्यांच्या दुकानामध्ये. आणि मी आज ताईसाहेबांचा ड्रेस घातलेला आहे छान असा. यात्रेसाठीच खूप सगळी खरेदी केली होती ड्रेसची, पण चला, आमची यात्रा पूर्ण होऊ शकली नाही. होप सो आम्ही पुढच्या वर्षी दोघी जणी परत जाऊ, हो ना?
हो.
मंदिरात आम्ही आधी देखील आलेलो आहोत आणि आजही आलो पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही देखील घ्या भगवंताचे दर्शन. सावतामाळी मंदिर आहे हे, परंतु पांडुरंगाची मूर्ती आहे इथे, विठ्ठल रुक्माई. दोन आजी मस्त इथे गप्पा मारत बसल्या छान असं.
जास्त त्यांना वगैरे दिले मग ते त्याच्याकडून घ्यायचं सांगितलं.
हां. हां, आणि बरंच मोठं झालेलं आहे हे दुकान, जिथे की आम्ही लहानपणापासून येत गेलो, बळवंत वामन पवार म्हणून. सिन्नरमध्ये असलेलं बळवंत वामन पवार या शॉपमध्ये आम्ही साड्या खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. लहान म्हणजे लग्न झाल्यापासून बरेच वर्ष मी यांच्या दुकानात येत होती, पण मागच्या 5 एक वर्षापासून नाही आलेली, कारण माझं स्वतःच साड्या घालणं बंद झालंय. आजही ताई बरोबर आले. बरंच मोठं झालंय आता हे दुकान. हिची काय प्राइस आहे? ही तिच्या आईसाठी. तर हे बघा, किती छान छान साड्या आहेत आणि आमच्या छोट्या बहिणींना घ्यायच्या होत्या, परंतु त्या म्हणता की आम्हाला ड्रेस घ्या, म्हणून आम्ही आता ह्या साड्या घेणं कॅन्सल. आता हिच्या विनबाईंनाही ड्रेस घेत, विनबाईंना साड्या घ्यायच्या. मला आवडली असते तर मी घेतली असती लगेच. मला स्वतःसाठी नाही आवडत. साड्या खूप छान आहे, पण मी साड्याच घालत नाही ना, तुला तर माहिती आहे ना. तर हे बघा, अजून छान असं कलेक्शन.
<laughs> साड्या मी बघितल्या आणि अजूनही बघतोय, अजून फायनल काही होत नाहीये. आणि साड्या घ्यायला गेल्यानंतर बऱ्याचशा साड्या बघितल्या, परंतु साडी आवडलीच नाही. असं तुमच्या बाबतीत घडतं का? घडत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. छान छान साड्या आहेत इथे. तसं आम्ही इथे साईडला काढलं आहे. ह्या सिल्कमध्ये आहेत ह्या साड्या आणि छान आहे. पण मी त्यांना म्हटलं की अजून दाखवा. ह्या दोन तर मला आवडल्या आहे, बघू आता, कारण भारतीताई मला पण साडी घेते हो ना. <laughs> इथे आहेत हे ड्रेस बांधणी पॅटर्न. आता हा छान आहे, पण याचं बजेट खूपच जास्त आहे. आणि आम्ही आता आलेलो आहोत क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स म्हणून, ते आमचे फॅमिली फ्रेंडच आहेत वडिलांकडून. तर इथे वॉशिंग मशीन घ्यायचं आहे भारतीताईला, तर त्याच्यासाठी आम्ही आता आलेलो आहोत. इथे बघत आहोत वॉशिंग मशीन. सॅमसंगचं पण चांगलं असतं.
त्यामुळे काय होतं, कपड्यांना कॉटनचे कपडे असतात, नॉर्मल कपडे असतात ना, त्याच्यामध्ये डाग नाही पडत, नाही का? व्हाईट व्हाईट कलरचे स्पॉट येतात कपड्यांना, ते नाही आहे.
हां,
हे इको बबल त्या कामाला येतात आपल्याला असं आहे. आणि याच्यामुळे तुम्हाला 15 क्विक वॉश पण दिलेला आहे. 15चं क्विक वॉश मध्ये काय, 15 मिनिटामध्ये मला कपडे धुवायचे, जास्त कपडे नाही, लवकरात लवकर झाले पाहिजे त्याच्यामध्ये.
हो, एक दोनच आहे, तर मग एक 15 मिनटं डेली वॉश.
नंतर डेली वॉश दिलेला आहे, नॉर्मल आपण जे रोजचे कपडे धुतो तेच.
ते मशीनचे फीचर्स इथं समजावून सांगताय.
त्यामध्ये सगळे तुम्हाला वेगवेगळे दिलेले आहेत
सॅमसंगचं बघतोय आम्ही.
आणि कॉटनचे कपडे असतात त्याला पण वेगळे. हे जेव्हा पण तुम्ही बटन फिरवता ना, याचे RPM म्हणजे कसं, हे 1400 काय, एका मिनिटामध्ये तो ड्रम 1400 वेळा फिरणार आहे. मग त्यामध्ये कपड्याची वॉशिंग असेल, टंबल वॉश भेटतो, कपडे एकावरती एक आपटले जातात ना, खाली करू का मॅडम? जेव्हा हा ड्रम फिरतो ना तेव्हा कपडे एकावरती एक आपटले जातात असे. त्यामुळे काय होतं, कपड्याचं घर्षण जे आहे ते चांगलं होतं आणि हाताचे कॉलरचे डाग सुद्धा या मशीनमध्ये निघतात.
तर हा सॅमसंगचा आम्ही फायनल केला आहे. त्याची प्राईस तशी 45,590 आहे. आफ्टर डिस्काउंट ते सांगतायत 39,990. तर बघू आपण अजून थोडंफार डिस्काउंट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज भारतीताईंनी वॉशिंग मशीन घेतलं, त्यानिमित्त त्या आज पार्टी देणार आहे. काय पार्टी द्याल?
Thank you.
<laughs> पंचवटीला त्यांच्यातर्फे डिनर आहे आज आम्हाला.
गाडीची नाही दिली एवढी मोठी पार्टी.
आ?
गाडीची पण नाही दिली एवढी मोठी पार्टी.
नाही अगं, मग किती सगळ्या पेंडिंग आहे. तू ग्रँडमा झाली, 2 ग्रँड चाइल्डची कार घेतली, मशीन, एवढं सगळ्याचे एकदम दे ना मग आता.
बर. चालेल.
हां. आणि आजचा मेनू आहे मटन. आता शॉपिंग करून आल्यानंतर खूप भूक लागली आणि आता मी जेवायला बसते इथे. हे बघा यांच्या मटणाच्या भाज्या बघा. मटण खाणारे लोक हे. तुम्ही जेवला का बायांनो?
हो.
जेवला ना? खूप उशीर, 3 वाज किती, 2, हां 2:30 वाज. बरं नाही, बरं झालं ना जेवल्या.
नमस्कार हो दाजी. हे बघा, हे मेवणे लाजले आणि ते कॅमेराला. आणि ह्या बघा, बहिणीच्या मैत्रिणी आलेल्या आहे बहिणीला भेटायला. काय म्हणता, काय चाललं आता? फेमस मुलं वगैरे बरं आहे ना सगळं? राहायला कुठे योगिता तू?
भाटवाडीला.
हो का? आणि तू गावठ्यावरच राहते ना? तुझे मिस्टर काय करता?
ते कंपनी लेग्रँड मध्ये मालेगावला.
हो हो का? मग तू शेतात वगैरे जाते? नाही ना, घरीच ना? हां, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. छान वाटलं तुम्हाला भेटून. <laughs> मी माझी भाऊजाई खूप म्हणजे एक मोठी माझ्यासारखी आहे. तिला खूप असं नटायला थटायला आवडतं आणि तिच्या नवऱ्याला आवडतं. छोटी साधी सिंपल आहे, कारण तिच्या नवऱ्यालाही आवडत नाही, तिलाही आवडत नाही. पण लग्नाला जायचं आहे का कोणत्या काय मी ते सांगते. ॲक्च्युली माझ्या भाच्याचं लग्न आहे नाशिकला, तर मग मी आता माहेरी आली आहे, तर भाऊजाईला बरोबर नेते. तर मी थोडंसं तिचा मेकअप करते. डोळे बंद कर. आणि अशा पद्धतीने मी तयारी केलेली आहे आणि आता निघत आहे लग्नाला जाण्यासाठी. आता आम्ही लग्नासाठी निघालो आहोत. हे बघा, सोनू दादा मला घेऊन चाललाय त्याच्या गाडीमध्ये मस्तपैकी. आणि ही बघा, स्वाती छान अशी तयार झालेली आहे, मस्त दिसते. आणि आता पुष्कळ किती वाजले? 6:20 झालेले आहे आणि लग्नाचा टायमिंग 7 वाजेचा आहे. सातपूरला आहे सोनू लग्न?
येस, पोहोचतोय आपण.
पोहोचतोय ना? तर आम्ही लग्नाच्या वेळेपर्यंत पोहोचणार आहोत. आणि ॲक्च्युली कसं आहे, हैदराबादवरून एवढं खास लग्नाला यायला जमलं नसतं, पण आता अनिशा आलीच आहे आणि चांगले रिलेशन आहे आमचे. त्या प्रशांतजींच्या फुई बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, तर मग मी म्हटलं चला, आलेलो आहोत आपण तर लग्नही अटेंड करणं गरजेचं आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत मस्तपैकी लग्नाला. लग्नपत्रिकेवर लग्नाचा जो टायमिंग आहे तो 7 वाजेचा आहे आणि ऑलमोस्ट आता 7ला 5 कमी आहे. आणि आम्हाला ज्या डेस्टिनेशनला जायचं आहे, वेडिंग डेस्टिनेशन जे आहे, तर गुगल मॅप 40 मिनिट दाखवतं आहे. I hope की आम्ही पोहोचेपर्यंत लग्न लागू नये, कारण गावाकडे तर नवरदेव फिरतो, नाचतात गातात मस्त. तसं थोडं आता नाशिक म्हणजे थोडं शहरच आलं ना, इकडे कसं वेळेवर लग्न वगैरे लागतात. 7:30 वाजलेले आहेत. आम्ही डेस्टिनेशनला पोहोचलो, वेडिंग डेस्टिनेशनला. इथे असं बघून तर काय वाटत नाही अजून लग्न <laughs> लागून गेलं असेल असं. मी नवीन चप्पल घातलेली आहे, बरंच मोठं हिल असलेली, आणि जिच्यामुळे मला चालता येत नाही आहे.
ओ my God, कोणाला वाटेल लंगडी बिंगडी झाली की काय. आम्ही इथे पोहोचलेलो आहोत, पण मला ओळखीचे काही व्यक्ती अजून तरी दिसली नाहीये. तर चला, अर्धा तास लेट झाली मी, परंतु चला की अजून लग्न वगैरे लागलेलं नाहीये. बरं छान. तेच म्हटलं, कारण ओळखीचं कोणीच दिसत नाहीये. ह्या बघा, ह्या माझ्या दोन लाडक्या नंदा आहे, <laughs> आमच्या शीतलमाई आणि शालूमाई. आणि ह्या बघा आमच्या छोट्या आत्या. छोट्या आत्या माझ्या फुई सासूबाई आहेत. मागे एका व्हिडिओमध्ये होत्या त्या. कशा आहे छोट्या आत्या? कशा आहे तुम्ही? छान आहे ना?
आणि चाट काउंटर्स, बफे डिनरचे सर्व काउंटर्स ओपन झालेले आहेत, तरी जेवणाची सुरुवात उपस्थित मान्यवरांनी करायची आहे.
आणि इथे चाटचे काउंटर लागलेले आहेत. कशी अगं पुढे आहे ना, पाणीपुरीची टेस्ट कशी छान आहे, आवडली. आणि इथे आता कटोरी चाटचा आम्ही आस्वाद घेणार आहोत. पाणीपुरीची टेस्ट आवडली तुला स्वाती? 8:30 वाजत आले, पण अजून काही लग्न लागलेलं नाहीये. पण आता बाहेर आवाज येतोय, तो I hope की आता लवकरच लागेल लग्न. छान आहे का ऑरेंज ड्रिंक? छान आहे ना? आणि असं लग्न समारंभ म्हटलं की सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपले बरेचसे असे नातेवाईक भेटतात ज्यांना आपण वर्षानुवर्ष भेटलेलो नसतो. आता जिच्याशी मी बोलत आहे ती माझ्या सख्या काकांची मुलगी, म्हणजे माझी सख्खी चुलत बहीण आहे आणि बरेच वर्ष झाले आमच्या दोघींची भेट झालेली नव्हती. तर या लग्नामध्ये आम्ही भेटलो, छान वाटलं, बऱ्याच गप्पा मारल्या मी तिच्याशी. लग्न खूप उशिरा लागलं. आणि हे बघा, इथे माझ्या शेजारी ज्या दोन उभ्या आहेत ब्लू साडीमध्ये आणि ग्रीन साडीमध्ये, त्या दोघी माझ्या नंदा आहेत. आणि ही जी इकडे आहे फोनवर बोलते, ही माझी जाऊबाई आहे. आणि खूप छान वाटतं यांचे सगळ्यांचे आणि माझे रिलेशन खूप छान आहे देवाच्या कृपेने. आणि आमच्या फॅमिलीमध्ये जेवढेही लग्न झाले आम्ही खूप एन्जॉय केलेलं आहे. गप्पा मारणं, नाही का, चेष्टा मस्करी हे सगळं असं असलं की चालतंच. आता जी मध्ये 3 नंबरला उभी आहे ती सून लागते नात्याने, भाचे सून लागते, ती सुद्धा छान आहे. ताराबाद तिचं माहेर. आणि आत्ता ज्या माझ्याशी बोलायला आल्या ऑरेंज साडीमध्ये, ह्या बघा, ह्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहे. मागे तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल तर प्रशांतजींच्या <laughs> रिअल सिस्टर म्हणजे. आणि माझ्या सासूबाईच आल्या होत्या फक्त, कारण माझे सासरे जे आहे आता कसं वय झाल्यानंतर थोडेफार शारीरिक त्रास होतात, तर मला वाटलं होतं ते दोघंही येतील, तर परंतु आत्याच आमच्या आलेल्या होत्या. त्या 1-2 दिवस आधीच आलेल्या होत्या आणि मोठ्या नंदेकडे होत्या. मोठ्या नणंदबाई माझ्या नाशिकमध्ये असतात.
तर ह्या बघा, ह्या आहेत माझ्या सासूबाई. बऱ्याच मैत्रिणींना माहीत नाही, त्यांनी बघितलं नाही. मागे मी अंतापूरला गेली होती त्यावेळेस मी दाखवलं होतं माझं सासरघर, परंतु मधून मधून कमेंट्स येतात की सासरची लोकं दाखवा, आम्हाला बघायला आवडतील. तर हे बघा, इथे सासूबाई माझ्याशी गप्पा मारताय आणि त्या विचारताय मुलाच्या तब्येतीबद्दल वगैरे. मी त्यांना सांगते की चला बुवा, तुम्ही माझ्याबरोबर चला, प्रशांतजींना तेवढंच बरं वाटेल. कारण की प्रशांतजींना अटॅक येऊन गेला, त्यानंतर त्यांना कोरोना झाला होता, त्यानंतर आत्ता ही सर्जरी, पण त्यांच्या घरचे विशेष काय त्यांना कोणाला येऊन कधी राहायला जमलं नाही. ह्या ज्या आहे पिंक साडीमध्ये, ह्या प्रशांतजींच्या आत्ते बहीण आहे नयनामाई आमच्या, आणि ह्या त्यांची मुलगी आहे करिश्मा, ज्या की MD doctor आहे. आणि हे बघा नवरदेव, जे की माझे भाचे लागतात. आणि आमच्या कुटुंबामध्ये आत्तापर्यंत खूप लग्न झाले. ही या नवरदेवाच्या आई किरणमाई आहेत त्यांचं नाव. नयनामाई ज्या मी आत्ता दाखवल्या त्यांच्याच ह्या छोटी बहीण किरणमाई, नवरदेवाची आई. तर इथे सगळ्या आमच्या फॅमिलीतल्या लेडीज बसलेल्या आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा लग्न सोहळा, लग्न समारंभ पार पडला. स्वातीला म्हणजेच माझ्या भाऊजाईला देखील खूप आवडलं. ह्या त्या दोघी
होईल ना.
खूप छान सॉन्ग असलं की बघायला ऐकायलाही छान वाटतं, परंतु आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच, कॉपीराईटमुळे आपण सॉन्ग घेऊ शकत नाही. तर नवरी तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप ब्युटिफुल आहे नवरी आणि तिचा जो लग्नाचा ड्रेस होता तो देखील अतिशय सुंदर होता. आणि हे सगळं बघताना इतकं छान वाटत होतं. आणि नवीन नवीन आयडिया नाही का, आता पूर्वी फार साध्या पद्धतीने लग्न व्हायची, इव्हन आत्ता देखील गावाकडे एकदम सिंपल पद्धतीने लग्न होतात. तर हे जरा नवीन नवीन आपल्याला मूवीमधून बघायला मिळतं म्हणा, किंवा असं काही बघतो तेव्हा खरोखर खूप छान वाटतं. तर नवरी अशी राईट साईडने आली आणि नवरदेव लेफ्ट साईडने आले आणि स्विमिंग पूलच्या मध्ये आहे हे. तर खूप सुंदर वाटत होतं. आणि लग्नाला आलेले सगळे जे गेस्ट लोक आहे, सगळे पाहुणे मंडळी आहे, ते देखील सगळे खूप छान पद्धतीने रेडी होऊन आले. आणि जसं की मी म्हटलं, अतिशय सुंदर पद्धतीने हे लग्न पार पडलं. आणि आजकाल लग्नांमध्ये कसं लग्न लागण्याच्या आधीपासूनच जेवणाला वगैरे सुरुवात झालेली असते, तर बरेच स्टॉल लागलेले होते. इवन खाण्याचे जे काउंटर आहे ते देखील ओपन झालेले होते. आणि पावसाळ्याचे दिवस आहे, थोडाफार पावसाची रिमझिम चालू असल्यामुळे लोकं कसं आपल्या आपल्या सवडीनुसार जेवणं वगैरे करून घेत होते, कारण लग्नाचा टायमिंग पत्रिकेमध्ये तर 7 होता, परंतु बराच उशिरा लग्न लागलं आणि नवरदेव यायच्या आधीच मग लोकांनी कसं लग्न लागलं म्हणजे मग पटापट घरी जायला बरं बुवा पावसा पाण्याचं, त्या दृष्टीने जेवणही एकीकडे चालू होते. तर खूप सुंदर लग्न पार पडलं, तुम्ही बघू शकता.
आणि खूप सगळ्या नातेवाईकांनाही भेटलेही. तरीसुद्धा पूर्वीचं एक मला आठवतं की फॅमिलीमध्ये लग्न असलं की सगळे असायचे, सगळ्यांच्या सुना मुलं म्हणजे सगळ्या जावा भावा माझ्या मला सगळ्या नाही भेटल्या, दोघी तिघे एक दोघीच भेटल्या मी तर म्हणेल. तर आता कसं आहे, जे ते आपल्या आपल्या लाईफमध्ये बिझी झाले म्हणा किंवा मग प्रत्येकामागे कामं असतात, जबाबदाऱ्या असतात, छोटी मुलं असतात, त्यात पावसाळ्याचे दिवस, म्हणून घरामध्ये ज्यांना शक्य आहे, जे जाण्यासारखे आहे किंवा ज्यांना जाणं गरजेचंच आहे, मोठे नात्याने वया नात्यानेच मोठे वयाने नाही, तर मग अशी लोकं लग्नाला हजेरी लावतात. हे बघा, दी डेमोक्रेसी रिसॉर्ट म्हणून आहे सातपूरला, तिथे होतं हे लग्न. आणि खूप सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं होतं फ्लावर्सचं वगैरे, तुम्ही बघू शकता. आणि गुरुजींनी मग त्यांची मंगल अष्टक वगैरे म्हणून लग्न सोहळा पार पाडला. तर <laughs> माझी भाऊजाई बिचारी साधी भोळी म्हणे, अहो ते शूट करणारे सुद्धा बघा ना किती भारी, कारण ते पण छान गेटअपमध्ये होते नाही का, आणि असायलाच हवं असं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता लग्नाला आलेली सर्व नातेवाईक मंडळी सगळेच छान दिसत होते, मस्त दिसत होते. नवरदेवाची आई वरमाई, वरमाई म्हणतात, हे बघा ह्या चालल्या आहे आता, त्याही छान होत्या. ह्या त्या दोघी बहिणींच्या ह्या मोठ्या, म्हणजे मी दोन दाखवल्या तुम्हाला, नैनामाई, किरणमाई आणि ह्या मोठ्या वासुमाई, त्यांची सून आहे त्यांच्या मागे. तर अशा ह्या प्रशांतजींच्या आत्यांना तीन मुली. ही माझी भाचं सून आहे, माझ्या नंदेची सून स्नेहा. हे बघा खूप सुंदर. आणि आम्ही स्टेजवर गेलो, छान आम्ही फोटो काढला. आणि लग्नाला गेल्यानंतर मला कळलं नवरी जी आहे ती माझ्या सासूबाईंच्या सख्या मामे भावाची मुलगी आहे. आणि ह्या बघा, ह्या आमच्या काजलमाई म्हणजे माझ्या भाची लागतात. माझ्या ननंदबाई ज्या आहे म्हणजे नवरदेवाची बहीण आहे काजल, ह्या USAला असतात. त्यांचं स्टडी कंप्लीट झाले, आता त्या सध्या जॉब करताय तिथे आणि लग्नासाठी म्हणून त्या आलेल्या आहे. तर सर्वांनी माझ्याकडे प्रशांतजींची चौकशी केली आणि माझे व्हिडिओ बघतात म्हणून ऑलमोस्ट सगळ्यांना माहीतच होतं की प्रशांतजींच्या सायनसची सर्जरी झाली. तर इथेही त्या मला तेच विचारताय, मामांची तब्येत कशी आहे काय. त्यानंतर मग ह्या त्यांच्या मोठी बहीण, यांचं नाव हेमांगी आहे आणि या देखील डॉक्टर आहेत. आणि ह्या नवरदेवाची आई किरणमाई, त्यांना मी साडी घेऊन गेली होती छान अशी. मी त्यांना सांगितलं की ही साडी मला दिसली पाहिजे तुमच्या अंगावर कधीतरी. तर यांनी पण मला हेच म्हटलं की तू एकटी आली का, प्रशांतची तब्येत कशी आहे. त्या माई म्हणताय की काय झालं होतं बा मामाला, कसली
तर इथे मी बरीचशी हेवी अशी जेवणाची प्लेट वाढून आणलेली आहे. या माझ्या मोठ्या ननंदबाई, सासूबाई.
आणि आता जेवणाला सुरुवात करत आहोत.